मातोश्री सिंदखेडराजा शहरातील महावितरणचा आंधळा व भोंगळ कारभार. तायडे पेट्रोल पंपासमोरील हायवेवरील इलेक्ट्रिक पोलची तार तुटल्याने आगीचा प्रचंड लोट, सुदैवाने जीवितहानी टळली. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. आज दिनांक 13 ऑगस्ट सकाळी 7:15 वाजता मातोश्री सिंदखेडराजा येथील तायडेच्या पंपासमोर असलेल्या हायवे लगत असलेल्या इलेक्ट्रिक पोलवरील तार तुटून खाली पडल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड आग निर्माण झाली. आजूबाजूला बरेचसे नागरिक होते, परंतु सुदैवाने जीवितहानी टळली. महावितरण कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे सदरील घटना घडली अशी नागरिकात चर्चा आहे. कारण बऱ्याच दिवसापासून शहरामध्ये लाईटचा प्रॉब्लेम असून ठिकठिकाणी आगीचे गोळे पडतात. तसेच महावितरणकडून शहराला नियमित वीज पुरवठा होत नाही. याचाच अर्थ असा की महावितरणचे अधिकारी व कर्मचारी यांचे दुर्लक्ष असून या बाबतीत त्यांचे नियोजन नाही. कालच मातृतीर्थ महाविकास संघटनेमार्फत शहरातील विविध समस्याचे निवेदन सिंदखेडराजा तहसीलदार तसेच महावितरण अधिकारी कार्यालय यांना दिले होते, परंतु निवेदन देऊनही असा जीवघेणा प्रकार शहरात घडला आहे. जीवितहानी झाल्यानंतरच महावितरण अधिकारी व कर्मचारी या गंभीर बाबीकडे लक्ष देतील का, हा तेथील नागरिकांचा लोकप्रश्न.